ते माझे चुकलेले सर्व प्रकारे सुधारून घेतील. त्यांची कृपा ही कृपा करून करून कधी तृप्त होत नाही. श्रीराम हे उत्तम स्वामी आहेत आणि माझ्यासारखा वाईट सेवक कोणी नाही. तरीही दयानिधी श्रीरामांनी आपल्या ब्रिदाचा विचार करून माझे पालन केले. या जगामध्ये व वेदामध्ये चांगल्या स्वामीची हीच रीत प्रसिद्ध आहे की विनंती ऐकताच तो प्रेम ओळखतो. गरीब श्रीमंत, खेडूत नागरिक, पंडित मूर्ख, कुप्रसिद्ध सुप्रसिद्ध, सुकवी कुकवी व सर्व स्त्री पुरुष हे आपापल्या बुद्धीप्रमाणे राजाची स्तुती करतात आणि साधू, बुद्धिमान, सुशील, ईश्वरी अंशाने उत्पन्न राजा हा त्या सर्वांचे ऐकून घेऊन आणि त्यांची वाणी, भक्ती, विनय आणि वर्तणूक ओळखून गोड वाणीने त्या सर्वांचा यथायोग्य सन्मान करतो. हा स्वभाव लौकिक राजांचा असतो. कोसलनाथ श्रीराम तर महान ज्ञानी आहेत. श्रीराम हे खरे तर शुद्ध प्रेमाने प्रसन्न होतात, परंतु या जगात माझ्यापेक्षा मूर्ख आणि मलिन बुद्धीचा दुसरा कोण असणार? परंतु कृपाळू श्रीराम माझ्यासारख्या दुष्ट सेवकाचेही प्रेम आणि आवड नक्कीच स्वीकारतील. त्यांनी पाषाणांना तरणारे जहाज, सेतू आणि वानर अस्वलांना बुद्धिमान मंत्री बनविले. सर्व लोक मला श्रीरामांचा सेवक म्हणतात आणि मी सुद्धा लाज न बाळगता तसे म्हणवून घेतो. कृपाळू श्रीरामही ही निंदा सहन करून घेतात की सीतानाथांच्या स्वामींचा तुलसीदासासारखा यः कश्चित सेवक आहे. हे माझे मोठे धाडस आणि दोष आहे. माझे पाप ऐकून नरकानेही नाक मुरडले. या विचाराने कल्पित भयामुळे मला भीती वाटत आहे. परंतु भगवान श्रीरामांनी स्वप्नातही माझ्या या दोषांकडे लक्ष दिले नाही. उलट माझे प्रभू श्रीरामचंद्रांनी ही गोष्ट ऐकून, पाहून आणि आपल्या सुचित्तरूपी चक्षूंनी निरीक्षण करून माझ्या भक्तीचे व बुद्धीचे कौतुक केले. बोलण्यात जरी चूक असली, अर्थात मी स्वतःला भगवंताचा सेवक म्हणत म्हणवीत असलो तरी हृदयात चांगुलपणा असला पाहिजे. मनात मी स्वतःला त्यांचा सेवक बनण्यास योग्य न मानता पापी आणि दीन आहे असेच मानतो. हा चांगुलपणा. श्रीरामसुद्धा या आपल्या दासाच्या मनाची स्थिती चांगल्या प्रकारे जाणून प्रसन्न होतात.
प्रभू रामांच्या मनात आपल्या भक्तांची चूकभूल राहत नाही, ते ती विसरून जातात आणि त्यांच्या मनाची चांगली भावना शंभर वेळा आठवीत असतात. ज्या पापासाठी त्यांनी व्याधाप्रमाणे वालीला ठार मारले, त्याचप्रमाणे नंतर सुग्रीवसुद्धा वाईट वागला. तशीच कृती विभीषणाचीही होती, परंतु श्रीरामांनी ती स्वप्नातसुद्धा मनात धरली नाही. उलट भरताची भेट झाली तेव्हा श्री रघुनाथांनी विभीषणाचा सन्मान केला आणि राजसभेमध्ये त्याच्या गुणांची वाखाणणी केली. प्रभू श्रीराम हे वृक्षाखाली आणि वानर झाडांच्या फांदीवरचे, अर्थात कुठे मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आणि कुठे फांद्यांवर उड्या मारणारे वानर, परंतु त्यांनी अशा वानरांना आपल्यासारखे बनविले. तुलसीदास म्हणतात, श्रीरामांच्यासारखे शीलनिधान स्वामी कुठेही मिळणार नाहीत. हे प्रभू श्रीराम, तुमच्या चांगुलपणामुळेच सर्वांचे कल्याण आहे, अर्थात तुमचा कल्याणमय स्वभाव सर्वांचे भले करणारा आहे. ही गोष्ट खरी असेल तर तुलसीदासाचे सुद्धा कल्याण होईल. अशा प्रकारे आपले गुणदोष सांगून आणि सर्वांना नमस्कार करून मी श्री रघुनाथांच्या निर्मळ कीर्तीचे वर्णन करतो. ते ऐकल्याने कलियुगातील पापे नाहीशी होतात. याज्ञवल्क्य मुनींनी जी मधुर कथा मुनिश्रेष्ठ भरद्वाजांना ऐकवली होती तोच संवाद मी वर्णन करून सांगत आहे. तो सर्व सज्जनांनी सुखाने ऐकावा. प्रथम भगवान शिवांनी हे सुंदर चरित्र रचले आणि नंतर कृपा करून ते पार्वतीला ऐकविले. शंकरांनी काकभुशुंडी हे रामभक्त असल्याचे पाहून व त्यांचा अधिकार ओळखून तेच चरित्र त्यांना दिले. काकभुशुंडींकडून नंतर ते याज्ञवल्क्यांना मिळाले. त्यानंतर त्यांनी ते भरद्वाज मुनींना ऐकविले. ते दोघे वक्ता आणि श्रोता याज्ञवल्क्य आणि भारद्वाज समानशील, समदर्शी आणि हरीची लीला जाणणारे आहेत. ते दोघे आपल्या ज्ञानाने तिन्ही काळातील घटना तळहातावर ठेवलेल्या आवळ्याप्रमाणे प्रत्यक्ष जाणतात आणि जे भगवंतांच्या लीलांचे रहस्य जाणणारे हरिभक्त आहेत ते हे चरित्र नाना प्रकारे सांगतात, ऐकतात व समजून घेतात. नंतर मी तीच कथा वाराह क्षेत्रामध्ये आपल्या गुरुजींच्याकडून ऐकली, परंतु त्यावेळी बालपणामुळे मला विशेष समज नव्हती, त्यामुळे ते चरित्र मला चांगल्या प्रकारे समजले नाही. श्रीरामांच्या गूढ कथेचा वक्ता व श्रोता हे दोघे ज्ञानाचे भांडार असतात. कलियुगातील पापांनी ग्रासलेला मी महामूर्ख जडजीव ती कशी समजू शकणार बरे?
तरीही गुरुजींनी जेव्हा वारंवार ती कथा सांगितली तेव्हा माझ्या बुद्धीप्रमाणे मला काहीशी समजली. आता तीच मी माझ्या मनाला समाधान मिळवण्यासाठी लौकिक भाषेत लिहित आहे. माझ्यामध्ये जे काही थोडे बुद्धी व विवेकाचे बळ आहे त्यानुसार मी हरीच्या प्रेरणेने ही कथा सांगेन. मी स्वतःच्या संशय, अज्ञान व भ्रम यांचे हरण करणाऱ्या कथेची रचना करीत आहे, कारण ती संसाररूपी नदीत तरून जाण्यासाठी नाव आहे. रामकथा ही पंडितांना विसावा देणारी, सर्व मनुष्यांना प्रसन्न करणारी आणि कलियुगातील पापांचा नाश करणारी आहे. रामकथा कलियुगरूपी सर्पांसाठी मोर आहे आणि विवेकरूपी अग्नी प्रकट करण्यासाठी अरणी अर्थात अग्निमंथन करण्याचे काष्ठ आहे. रामकथा ही कलियुगामध्ये सर्व मनोरथ पूर्ण करणारी कामधेनू आहे आणि सज्जन लोकांसाठी संजीवनी आहे. पृथ्वीवर हीच अमृताची नदी आहे. जन्ममरणरूपी भयाचा नाश करणारी आहे आणि भ्रमरूपी बेडकांना खाऊन टाकणारी सर्पीण आहे. रामकथा ही असुरांच्या सेनेप्रमाणे असणाऱ्या भयंकर नरकांचा नाश करणारी आणि साधुरूप देवांच्या कुलाचे हित करणारी पार्वती आहे. संत समाजरूपी क्षीरसमुद्रासाठी लक्ष्मीसारखी आहे आणि संपूर्ण विश्वाचा भार उचलून धरण्यासाठी अचल पृथ्वीसारखी आहे. रामकथा ही यमदूतांच्या तोंडाला काळोखी फासणाऱ्या या जगातील यमुनेप्रमाणे आहे आणि जीवांना मुक्ती देण्यासाठी जणू काशीच आहे. ही कथा श्रीरामांना पवित्र तुळशीप्रमाणे आवडते आणि तुलसीदासाचे तुलसीदासांची आई हुलसी प्रमाणे मनापासून हित करणारी आहे. ही रामकथा शंकरांना नर्मदेप्रमाणे आवडणारी आहे. ही सर्व सिद्धींची आणि सुखसंपत्तीची खाण आहे. ही सद्गुणरूपी देवांना उत्पन्न करून त्यांचे पालन पोषण करणाऱ्या माता अदितीसारखी आहे. ही जणू श्री रघुनाथांच्या भक्ती व प्रेमाच्या परमसीमेसारखी आहे. तुलसीदास म्हणतात की रामकथा ही मंदाकिनी नदी होय, निर्मळ चित्त चित्रकूट होय आणि सुंदर स्नेह हेच वन होय. त्यामध्ये श्री सीताराम विहार करतात. श्रीरामांचे चरित्र हा सुंदर चिंतामणी आहे आणि संतांच्या सुबुद्धिरूपी स्त्रीचा सुंदर शृंगार आहे. श्रीरामांचे गुणसमूह हे जगाचे कल्याण करणारे आणि मुक्ती, धन, धर्म आणि परमधामाची प्राप्ती करून देणारे आहेत.
जे गुणसमूह ज्ञान, वैराग्य आणि योग यासाठी सद्गुरू आहेत आणि संसाररूपी भयंकर रोगाचा नाश करण्यासाठी देवांचे वैद्य अश्विनी कुमार यांच्याप्रमाणे आहेत. ते श्री सीतारामांविषयी प्रेम उत्पन्न करणारे मातापिता आहेत आणि व्रते, धर्म आणि नियम यांचे बीज आहेत. पाप, दुःख व शोक यांचा नाश करणारे तसेच इहपरलोकाचे प्रेमाने पालन करणारे आहेत. विचार ज्ञानरूपी राजाचे शूरवीर मंत्री व लोभरूपी अपार समुद्र शोषून टाकणारे अगस्त्य मुनी आहेत. भक्तांच्या मनरूपी वनामध्ये राहणाऱ्या काम, क्रोध आणि कलियुगातील पापरूपी हत्तींना ठार मारणारे सिंहाचे छावे आहेत आणि भगवान शिवांचे पूज्य व आवडते अतिथी आहेत. तसेच दारिद्र्यरूपी दावानल विझवून टाकण्याची कामना पूर्ण करणारे मेघ आहेत. ते विषयरूपी सापाचे विष उतरविण्यासाठी मंत्र व महामणी आहेत. माणसाच्या ललाटावर लिहिलेले व नष्ट होण्यास कठीण असलेले वाईट लेख, वाईट प्रारब्ध नष्ट करणारे आहेत. अज्ञानरूपी अंधकाराचे हरण करण्याच्या बाबतीत सूर्यकिरणांसमान आणि सेवकरूपी भातपिकाचे पालन करण्यासाठी मेघाप्रमाणे आहेत. मनोवांछित वस्तू देणाऱ्या श्रेष्ठ कल्पवृक्षाप्रमाणे आहेत आणि सेवा करण्यास हरिहराप्रमाणे सुलभ व सुख देणारे आहेत. सुकवीरूपी शरद ऋतूचे मनरूपी आकाश सुशोभित करणाऱ्या तारांगणाप्रमाणे आणि श्रीरामांच्या भक्तांचे तर जीवनधनच आहेत. हे संपूर्ण पुण्याच्या फलाच्या महान भोगांसमान आहेत. जगाचे वास्तविक हित करण्यासाठी साधू संतांसमान आहेत. सेवकांच्या मनरूपी सरोवरासाठी हंसासमान आणि पवित्र करण्यासाठी गंगेच्या तरंगासमान आहेत. श्रीरामांचे गुणसमूह हे कुमार्ग, कुतर्क, दुराचरण आणि कलियुगातील कपट, दंभ आणि पाखंड जाळून टाकण्यासाठी इंधनास नष्ट करून टाकणाऱ्या प्रचंड अग्निप्रमाणे आहेत. रामचरित्र हे पौर्णिमेच्या चंद्राच्या किरणांप्रमाणे सर्वांना सुख देणारे आहे, परंतु सज्जनरूपी कुमुदिनी आणि चकोराच्या चित्तासाठी ते विशेष हितकारक आणि फार लाभदायक आहे. पार्वतीने शंकरांना जे प्रश्न विचारले आणि त्यांनी त्यांची विस्ताराने जी उत्तरे दिली ती सर्व मी विशेष प्रकारे कथेची रचना करून सांगेन. ज्याने पूर्वी ही कथा ऐकली नसेल त्याने हे ऐकून आश्चर्य करू नये.
जे ज्ञानी लोक ही विलक्षण कथा ऐकतात ते जाणत असूनही आश्चर्य करत नाहीत, कारण जगामध्ये रामकथेला काही मर्यादा नाही असा विश्वास त्यांच्या मनात असतो. श्रीरामांचे नाना प्रकारचे अवतार झाले आहेत आणि शंभर कोटी व अपार रामायणे आहेत. मुनीश्वरांनी श्रीहरीची सुंदर चरित्रे कल्पभेदानुसार अनेक प्रकारे गायली आहेत. असा विचार करून मनात संशय आणू नका आणि आदरपूर्वक प्रेमाने ही कथा ऐका. श्रीराम अनंत आहेत, त्यांचे गुणसुद्धा अनंत आहेत, त्यांच्या कथांचा विस्तारही अनंत आहे. म्हणून ज्यांचे विचार शुद्ध आहेत त्यांना ही कथा ऐकून आश्चर्य वाटणार नाही. अशा प्रकारे सर्व संदेह दूर करून आणि श्रीगुरूंच्या चरणकमलांची धूळ मस्तकी धारण करून मी पुन्हा हात जोडून सर्वांना विनंती करतो. त्यामुळे कथेच्या रचनेमध्ये कोणत्याही दोषाचा स्पर्श होणार नाही.